Mumbai महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, कमिशनर आणि त्यांच्या अधीनस्थ या रस्त्यावर काम करणारे सर्व अधिकारी, कर्मचारी, ज्यांनी याचं बांधकाम केलं ती कंपनी, त्यांचे कन्सल्टंट्स, त्यांचे कामगार आणि अधिकारी, इंजिनियर्स, सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि उद्या सकाळपासून रस्ता खुला होईल असं जाहीर करतो.
सर, आदित्य ठाकरे असे म्हणतात की आमचं सरकार असतं तर दोन हजार तेवीस पर्यंतच हा रस्ता जो आहे तो पूर्ण झाला असता.
अस- असं आहे. आता हे प्रश्न तुम्ही मला विचारायलाच नको, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ते स्थगिती सरकार होतं आणि हे शीघ्रगती सरकार आहे. सगळ्या कामांना त्यांनी स्थगिती दिली होती. इथेही या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, त्यांच्या काळात काहीच काम झालं नाही. जे काही काम झालं, खरं म्हणजे याच्या सगळ्या मान्यता जेव्हा पहिलं महायुतीचं सरकार होतं तेव्हा आल्या आणि याचं प्रामुख्यानं सगळं काम हे दुसऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी झालं. त्यामुळे विनाकारण श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, मुंबईकरांनी बघितलेला आहे.
क्रेडिट लेने का प्रयास किया जा रहा है.